हिंदी भाषा वापर करायचा असेल तर हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी तिकडे जाऊन राहावं असं आवाहन मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी धनसिंग सूर्यवंशी यांना केलं आहे. एकीकडे मनसे पदाधिकारी आणि हिंदू महासभा हिंदी आणि मराठी भाषेवर आक्रमक झाली आहे. मराठी भाषे वापर करावं असं आवाहन मनसेचे पदाधिकाऱ्यांनी केलं आहे, तर हिंदी भाषेचा वापर करावं असं आवाहन हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्य सूर्यवंशी यांनी केलं आहे. मराठी आणि हिंदी भाषेवर मनसे आणि हिंदू महासभा आक्रमक झाली आहे. हा वाद पुन्हा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रभाषा ही हिंदू हिंदी भाषा आहे असं देखील हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी म्हटले आहे. मनसे म्हणून काय उत्तर देणार? एकीकडे तुम्ही देखील मराठी भाषाच वापरावी असं देखील तुम्ही इशारा दिलेला आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष Jalna. माझे जालन्याचे मित्र हिंदू महासभेचे यांनी काही चॅनलला असं विधान केलेलं आहे की हिंदी ही भाषा लोकांनी अवलंबावा किंवा त्या लोकांनी अंगीकृत करावा असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे बाबा, भारत हे एक स्वतंत्र देश आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक भाषा ही फक्त महाराष्ट्रावरच का लादल्या जाते? माझं असं तुमच्या चॅनलमार्फत ह्या हिंदू महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्याला असं माझी विचारणा आहे की हिंद हिंदी भाषा असेल ही फक्त महाराष्ट्रावरच का लादल्या जाते? हीच हिंदी भाषा तुम्ही गुजरातला जाऊन लादा, हीच तुम्ही पंजाबला जाऊन लादा, हीच तुम्ही अदर कोणत्या स्टेटमध्ये रा राबवायचा नुसतं प्रयत्न तर करून दाखवा, तमिळमध्ये जाऊन राबवा. अहो, महाराष्ट्र म्हणजे तुम्हाला काय वाटायला लागलं की भुसभुशीत झालेली जमीन आहे, इथं कोणती भाषा रावायची? आमचे मराठीचे मुलं करतील काय? आमचे जे तुम्ही उल्लेख केला की हिंदी भाषा ही ब हिंदूची आहे. अहो, ह्या हिंदूला वाचवणारे छत्रपती शिवाजी महाराज आहे. ज्यावेळेस आक्रमक प परराज्यातून येऊन राष्ट्रातून लोक येऊन जेव्हा भारतावर आक्रमण केला, पहिला कोणी राजा असेल हिंदू वाचवणारा तर माझ्या मते छत्रपती शिवाजी महाराज आहे. मग तुम्ही अगर तुम्हाला असं वाटतच असेल की त्या देशात त्या राज्यात जाऊन तुम्हाला राहायचं असेल तर बिलकुल राहा ना, तुम्हाला तुमचं लक लाभ ना. आम्हाला डोक्याला इथं काऊन ताप देता तुम्ही? अक्षरशः खरं तिकडं जाऊन राहा. ज्याला ज्याला हिंदी आवडत असेल ना त्यांनी खरं तिकडे जाऊन राहा, कारण की महाराष्ट्र हे सगळ्याचं ओझं घेऊन कवरच चालणार.
महाराष्ट्राचे उद्योगधंदे तुम्ही करणार, महाराष्ट्राची भाषा तुम्ही चोरणार, तुम्ही आमच्यावर हिंदी लादणार आणि प्रत्येक वेळेस तुमचंच आम्ही ऐकून घेणार असं आम्ही खपून घेणार नाही. महाराष्ट्र निर्माण सेना आमच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाध्यक्षाच्या ह्याच्या नेतृत्वाखाली तात्काळ तुम्हाला ह्या गोष्टीचं जसं तसं उत्तर मिळेल. अगर तुम्ही महाराष्ट्रामध्ये Jalna शहरामध्ये अगर तुम्हाला हिंदी अगर शाळेमध्ये राबवायची असेल ना तर गाठ महाराष्ट्र निर्माण सेनेचं एवढं लक्षात ठेवा. आमचं अगर तुम्हाला ह्या गोष्टीचं आव्हान वाटत असेल तर असं आव्हान समजा तुम्ही. जय महाराष्ट्र, जय मनसे.